भीमाईच्या भासराचा, रामजीच्या लेकराचा, पाय गुण असा भारी, जागा केला जगाचे ठिगा. झाला उजेड हाथोरे, त्याला चोकडे आभाळ, दुबळ्याला आलं बळ, घुंगराची बाजे काठी गा, तर मला भीम बाळ, भीमाईच्या.
आद्य कुलभूषण तू भीमराजा, सकल विद्यापती ज्ञान सत्संगती, शास्त्र शासनमती बुद्धितेजा, पंकजा नरवरा रत्न स्वजन उद्धारा, भगवंता आमचा खरा भक्त काजा, चौदार संगती शस्त्र धरिता करी, कापला अरिगुरी रौद्र रूपा, मुक्ती पथ पवनता जीर्ण स्मृत जाळिता, उजळिला अगंतिका मार्ग साधा, राष्ट्रघटना कृती श्रोपते भारती, महामानव बोलती सर्वसदना, शरण बुद्धास्मि शरण धम्मास्मि शरण संघास्मि, भीमराजा मी भीमराजा मी भीमराजा. रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, संत कबीर, महात्मा ज्योतिबा फुले, तसेच माता भीमाई, माता रमाई, माता जिजाई, माता सावित्रीबाई फुले, भारतरत्न, विश्वरत्न, परमपूज्य बोधिसत्व, भारतीय घटनेचे शिल्पकार, the great Indian philosopher Doctor Bhimrao Raoji Ambedkar या सर्व थोर पुरुषांना माझा त्रिवार अभिवादन.
आज महापरिनिर्वाण दिन म्हणजे 6 डिसेंबर 1956 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची पुण्यतिथी म्हणून हा दिवस साजरा केला जातो. तर ह्या कार्यक्रमासाठी आज आपण एक छोटंसं स्पीच किंवा मुलांना जे काही त्यांच्याबद्दल माहिती आहे ते दोन शब्द येऊन पुढे मांडतील. तर मी विनंती करते मीनाक्षी जाधव हिला की तिने समोर येऊन तिचे दोन शब्द मांडावे.
Good morning student. तर आज सगळ्यांना माहितीच आहे आपण इथं का जमलेलो आहोत. तर त्याच विषयावरती मी तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे. भारतभूच्या मुकुटावरील एक हिरा निखळला होता. भारतभूच्या मुकुटावरील एक हिरा निखळला होता. सर्व जगाला प्रकाशित करुनी आज प्रज्ञासूर्य मावळला होता. होय मित्रांनो, आजचा तो दिवस म्हणजे 6 डिसेंबर 1956चा, ज्या दिवशी महापरिनिर्वाण झाले होते आणि 7 डिसेंबर 1956 रोजी लाखोंच्या समुदायानं दादर येथील चैत्यभूमीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावरती अंतिम संस्कार करण्यात आले होते. आजच्या पिढ्यांना त्यांचे प्रचंड कर्तृत्व आणि त्यांच्या विचारांचे ज्ञान व्हावे यासाठी आपण संपूर्ण भारतामध्ये हा दिवस त्यांना अभिवादन देण्यासाठी साजरा केला जातो आणि त्यांच्या विचारांचे या दिवशी स्मरण केले जाते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एक म्हणजे अलौकिक युगपुरुष होते. त्यांनी संपूर्ण जो पूर्ण काळालाच म्हणजे कलाटणी दिली होती त्यांच्या प्रचंड कर्तृत्वाने. जे लोक होते, म्हणजे जे शोषण त्यांच्यावरती झालं होतं, त्यांच्यावरती अन्याय झाला होता, तर अशा लोकांना त्यांनी सन्मानाने जगायला शिकवलं. त्यांना म्हणजे ते स्वतः दिव्याप्रमाणे जळले आणि त्यांनी लोकांना प्रकाशित केलं. त्यांना सन्मानाने जगण्यासाठी त्यांनी प्रेरित केलं. त्याच्यानंतर म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एक धगधगते मुंडच होते. त्यांचं म्हणजे संपूर्ण आयुष्याचं जर का एका शब्दामध्ये आपण मांडायचं ठरवलं तर तो शब्द म्हणजे संघर्ष. संघर्ष शिक्षणासाठीचा, संघर्ष सन्मानासाठीचा, संघर्ष सामाजिक जनजागृतीचा आणि संघर्ष म्हणजे संविधान निर्मितीचा. 6 डिसेंबर 1956 रोजी तो संघर्ष म्हणजे त्या संघर्षाला पूर्ण विराम मिळाला नव्हता, तर तो संघर्ष अमर झाला होता. म्हणजे जनजागृतीसाठी, परिवर्तनाच्या वाटेवरती जे लोक चालणार आहेत अशा लोकांना हा संघर्ष म्हणजे एका दीपस्तंभाप्रमाणे मार्गदर्शन करत राहील, एका दुरुस्त शिखराप्रमाणे तो त्यांना प्रेरणा देत राहील. या संविधानाला म्हणजे आपल्या संविधानाच्या वाटेवरती चालणाऱ्या लोकांना, त्याच्यानंतरला जे आपल्या हक्कांसाठी जनजागृती करतात किंवा आपले जे काही कर्तव्य आहेत त्यांच्या प्रती ते जबाबदार असतात. नंतर स्वातंत्र्य, बंधुता, समता, अशा मुलांवरती ज्यांचा विश्वास आहे, अशा लोकांनी जर का आपला सुदृढ भारत जर का घडवला तरच म्हणजे आपल्याकडून या मानवाला खरी श्रद्धांजली असेल असे मला वाटते. शेवटी एवढेच म्हणेल की पुस्तकांच्या मशाली हातात घेऊन अंधाराच्या काळोखाशी समर होऊयात. पुस्तकांच्या मशाली हातात घेऊन अंधाराच्या काळोखाशी समर असतात. थोर व्यक्ती गेले तरीही त्यांचे विचार मात्र अमर असतात. धन्यवाद.
Good afternoon, sir. Good afternoon, ma'am. Good afternoon, all of you.
चालू आहे.
माझं नाव दक्षता दिलीप लहानगे. Good afternoon, all of you. माझं नाव दक्षता दिलीप लहानगे. मी ANM first इयरमध्ये शिकत आहे आणि आज डॉक्टर बाबासाहेब महापरिनिर्वाण दिनानिमित्त मी छोटीशी कविता सादर करणार आहे. बुद्धासारखं होतं ज्ञान देऊन गेले संविधान. बुद्धासारखं होतं ज्ञान देऊन गेले संविधान. समाजात मिळवून दिले स्थान. बाबासाहेब आमचे प्राण, बाबासाहेब आमचे प्राण, बाबासाहेब आमचे प्राण. डोळ्यांमधून वाहणाऱ्या आसवांना आज मुभा आहे. डोळ्यामधून वाहणाऱ्या आसवांना आज मुभा आहे. बाबासाहेब, तुमच्यामुळेच आज मी स्वाभिमानाने उभी आहे, स्वाभिमानाने उभी आहे. होता सिंहासारखा बाबा आमचा, होता सिंहासारखा बाबा आमचा. अरे होऊन गेली कितीही वर्ष तरी आजही बोलावते चैत्यभूमीची माती, चैत्यभूमीची माती. सजली अवघी धरती पाहावयास तुमची कीर्ती, सजली अवघी धरती पाहावयास तुमची कीर्ती. बाबासाहेब, तुम्ही येणार म्हटल्यानं नसा नसात भिनली स्फूर्ती, नसा नसात भिनली स्फूर्ती. बाबासाहेबांचं कार्य होतं खूप मोठं, बाबासाहेबांचं कार्य होतं खूप मोठं. तुमच्यामुळे बाबासाहेब होतं खूप मोठं. त्यांच्या समोर आम्हास वाटते चंद्र सूर्यही छोटे, चंद्र सूर्यही छोटे. घटनेचे शिल्पकार तुम्ही, घटनेचे शिल्पकार तुम्ही, पंडित तुम्ही कायद्याचे, पंडित तुम्ही कायद्याचे, भारतरत्न तुम्ही देशाचे, भारतरत्न तुम्ही देशाचे. अशा महामानवास माझे कोटी कोटी प्रणाम. जय भीम, जय हिंद, जय भारत.
Good morning, ma'am. Doctor Bhimrao यांना डॉक्टर भीमराव रामजी आपण बाबा या नावाने ओळखतो. त्यांना संविधानाचे जनक असे म्हटलेले जाते म्हटले. 7 डिसेंबर 1956 रोजी त्यांचे निधन झाले. हा दिवस आपण दिन म्हणून साजरा केला जातो. कारण आंबेडकरांसाठी तसेच दलितांसाठी अनेक वेगवेगळ्या प्रकारचे कार्य केलेले आहे. तसेच बौद्ध धर्माच्या म्हणतात की बुद्ध हे डॉक्टर बाबासाहेब होते. आमच्या प्राणांची आहुती दिली, साठी किती त्रास भोगला आपल्या हसण्यासाठी, किती त्रास भोगला आपल्या हसण्यासाठी. बाबा कसे विसरू तुमचे उपकार, बाबा कसे विसरू तुमचे उपकार.
मला न बोलवताच मी आलो एक, कारण वर चढताना रेग्युलर तुमच्या इथून पायऱ्या चढतो रोजच्या रोज नियमितपणे. आज पायऱ्या चढताना आवाज येत होता भाषणाचा. मी वर गेलो, आमचा कार्यक्रम केला आणि त्यांना म्हटलं जर का त्यांना काही अडचण नसेल तर मी खाली येतो 10-5 मिनिटं बोलायला. भाषण करणार नाहीये, परंतु बाबासाहेबांचा विषय आणि त्यात मुली आहेत म्हणून असं वाटलं की तुमच्याशी 2 मिनिटं बोललं पाहिजे या कारणास्तव. त्यामुळे कोणतंही फॉर्मल जे असतं ना, प्रमुख अतिथी, अध्यक्ष, आणि मग त्यांना निमंत्रण द्यावं लागतं पाहुण्यांना. पाहुण्याला निमंत्रण दिलं पाहुणे वेळ नाही म्हणतात, मग वेळात वेळ काढून येतो, हे की नाही. इथं जबरदस्ती आलेला पाहुणा आहे, ठीक आहे नाही. परंतु विषय असा आहे की बाबासाहेब हाच विषय महत्वाचा आहे की जो आपल्या आयुष्याशी इतका संलग्न आहे की ज्याला आपण आपल्यापासून वेगळं नाही करू शकत, आणि अशा विषयावर बोललं पाहिजे. आणि त्यातही मुली आहेत, मग आमच्या ट्रायबल भागातल्या जास्त मुली आहेत आणि आपण शहापूरमध्ये राहतो की जो सर्वात जास्त आदिवासी भाग आहे. आणि तुम्ही जे काही काम करतात ना नर्सिंगचं, हे सेवेचं काम आहे. जगामध्ये जे काही सेवेचे काम आहेत ना त्याच्यापैकी हा नुसता नोकरी म्हणून किंवा धंदा नाही आहे. तुम्ही ज्या क्षेत्रात आहात ना हा व्यवसाय नाही, एक सेवेचं काम आहे. आणि बाबासाहेबांकडून जे आपण शिकलो ना तर सेवा हा वेगळ्या प्रकारची असते. त्यांनी जे केलं ती अशी काही लॉंग टर्म सेवा केली की मी ईश्वर मानत नसेल, मी व्यक्तिशः, मी काय म्हणतोय, मी व्यक्तिशः ईश्वर मानत नाही, परंतु कुणी जर ईश्वर मानत असेल तर त्याला माझा विरोध नाही, कारण प्रत्येकाच्या आपल्या आपल्या वैयक्तिक भावना असतील, त्याच्या श्रद्धा असतील, तो त्याचा अधिकार आहे. पण बाबासाहेबांच्या विचारातनं जे घडत गेलंय ना की त्याच्यामध्ये ही जी काही काम करतो आपण, ईश्वर जरी मानत नसेल तर ईश्वर सदृश्य कृती आपण करतो. आपल्याला सेवा हे होणं कोणाचा तरी जीवाचं मोठी गोष्ट आहे एक. दुसरी गोष्ट आहे महिलांना, म्हणजे महिलांच्या जो का आपण आपल्या देशाचा समाजव्यवस्थेचा इतिहास जर बघितला तर त्याच्यामध्ये एक वर्णव्यवस्था होती. वर्णव्यवस्थेमध्ये आपल्याला कल्पना की 4 वर्ण होते, मग त्या वर्णामध्ये प्रत्येकाची जबाबदारी समाजव्यवस्थेत ठरवून दिली की या जातीचा असेल तर त्याने हे काम करावं, या वर्गाचा जातीचा असेल तर याने हे काम करावं, हे कधीतरी ठरवून दिलं गेलं होतं आणि ते लादलं गेलं होतं. म्हणजे तुम्हाला इक्वल माणूस म्हणून मान्यता नव्हती एक. आणि या प्रथेत पुरुष वेगळा म्हणजे जातीचा आहे म्हणून त्याला बाहेर टाकणं वेगळं, पुरुष असून सुद्धा, परंतु वरच्या उच्च समाजाच्या किंवा उच्च व्यवस्थेच्या जातीत असून सुद्धा महिलेला दुय्यम स्थान होतं. मग हे जे काही महिलेला माणूस म्हणून जगण्याचा जो अधिकार नव्हता ना, तो बाबासाहेबांनी दिला. आणि तो अधिकार महिलांना बाबासाहेबांनी दिला या कारणाखाली त्यानंतरच्या कालावधीत तुम्ही जर घटनेचं रिझर्वेशन वगैरे जर बघितलं असेल तर महिलांना नुसतं ती संधी नाही मिळाली समाज व्यवस्थित जगण्याची, तर रिझर्वेशनच्या रूपाने तुमचा हक्क एक अबाधित ठेवण्याचा पण घटनेने प्रयत्न केलेला आहे. आणि मग घटना कोणी लिहिली तर बाबासाहेबांनी त्याचा रोल पार पाडलेला आहे. बाबासाहेबांचा रोल तुम्हाला दिसला असेल तर बाबासाहेबांनी कायदा मंत्री असताना राजीनामा दिला होता, बरोबर की नाही? तुम्ही बऱ्यापैकी वाचलं असेल, कुणी सांगेल का का राजीनामा दिला होता बाबासाहेबांनी? कुणी पण सांगा 2 मिनिटात. आणि चूक बरोबर असा विषयच नाहीये, जस्ट गप्पा मारते. मी सांगितलं भाषण वगैरे करायला आलो नाही मी, पण मी तुमच्याशी बोलायला आलो, सहजपणे 5 मिनिटं बोलणार आणि निघणार. कोणाला सांगता येईल का? हिंदू कोड बिल जे होतं ना, की तुमच्या पॅरेंटल याच्यामध्ये किंवा याच्यामध्ये महिलांना बरोबरीचा हक्क मिळावा यासाठी त्यांनी राजीनामा दिला होता. म्हणजे बऱ्याचदा आपल्याला असं वाटतं की खालच्या समाजातनं आलेला माणूस आहे आणि त्याच्यामुळे त्याला तेवढं स्थान देऊ नये, परंतु महिलांसाठी त्या समाजात असून सुद्धा त्यांनी फक्त त्या समाजाचा विचार नाही केला, तर कुठल्याही समाजाची महिला असू द्या ती, तिला बरोबरीने हक्क मिळावा यासाठी राजीनामा देणारे तेव्हाचे ते कायदा मंत्री आहेत, बरोबर आहे की नाही? नाही तर दुसरा कोणीतरी आपल्यासारखा छोटा विचार करणारा माणूस काय म्हटला असता, ठीक आहे ना महिलांचा विषय हक्क नाही मिळत तर ते राहू द्या बाजूला, पण आपलं जर का मंत्रिपद गेलं ना तर बाकीचे आपल्या समाजाला किंवा जातीला मिळणारे लाभ ते तर कशाला सोडायचे, आहे की नाही? असं एखाद्या छोट्या विचाराने आपल्यासारख्याने विचार केला असता, त्याने तो नाही विचार केला माझी जात किंवा माझा समाज महत्वाचा नाही तर महिला महत्वाची. आता त्यांचं जर काय अधिकार नाही मिळत तर कायदा राहण्याचा अर्थ नाही. हे विचार केला त्यांनी. आज आपण किती मध्ये 24 मध्ये आहोत, म्हणजे ऑलमोस्ट 70 वर्षापूर्वी विचार केला. आणि इतक्या पूर्वी तुमच्यासाठी विचार करणारा माणूस आणि ज्यांनी काही कायदा केला, घटनेमध्ये जी काही तरतूद केला, त्याला आपण आज घेतो आहोत. आणि आज एक संधी कॉन्फिडंटली पूर्वी आपल्या घोंगट व्यवस्था बरोबर की नाही? त्यामध्ये घेत असतो, या आनंदामध्ये कारण शोधून पाहिजे आणि आपल्यासाठी कोण देव आहे, आपण पूजा केली, पण आपण पाहिजे सन्मान व्यक्त असतील त्यांना आपल्याला कंपल्सरीच आहे, मग त्याला 6 डिसेंबरला किंवा 26 दिनाला किंवा असं नाही, आपल्या आयुष्यात वर्ष पाहिजे, कारण त्यांच्यामुळे आपलं सगळं आयुष्य आहे आणि आपण ज्या वर्गात आलेलो आहोत हे सगळे त्यांची मेहरबानी आपल्यावर, तर ही काय स्मरणात असली पाहिजे, म्हणजे एका दिवसाचा विषय आहे. आणि आता दुसरं महत्वाचं की बाबासाहेबांच्या ज्या माणसाची घरची परिस्थिती खराब होती, खाण्याची वांदे होती, बरोबर आहे. जेव्हा तो माणूस मोठा झाला, महान झाला, त्याने इतकी मेहनत केली. आजही तुम्हाला जर म्हटलं एखाद्याला की आम्ही आणि तुम्ही देशात टाका, तुम्हाला माहिती का याची काही माहिती आहे काय? खर्च मी करतो, मी करतो म्हणजे माझा तुमचा सगळा खर्च खाण्यासह आणि आपण करतो. आणि सुद्धा तुमच्या किती धाडस आपण जाऊन शिकायला शिकायला तिथं शिकणार आहे की नाही? म्हणजे आपला सारा जिल्हा काढून जरी इथून नागपूरला जाऊन शिकवायचा मुलींना तरी आपण चार वेळा विचार करते आपल्या आज. आणि बाबासाहेब तेव्हा गेले 1900 समथिंग, म्हणजे ते सांगायचे प्रदेशात जाऊन आणि शिकणे हे मोबाईल कुठे आहे आज तुम्ही या देशात एका दिवसात काही देशात जहाजाने प्रवास करायला लागले 4-4 तास. इथून कोणी वाढला असेल तर तो निरोप कळेपर्यंत तर वर्ष चालतं येईल तेव्हा अति सोपं आहे. परिस्थितीत माणूस तिकडे शिकला आला आणि त्यानंतर त्याचा झाला. तुम्ही त्यांचे फोटो वगैरे जर बघितला की तेव्हा ते शिक्षण प्राप्त केल्यानंतर आणि बाजारात आल्यानंतर त्यांनी सांगितलं की गरिबांना जन्माला आलो, गरिबासारखे राहिला पाहिजे. त्यांचे कपडे, त्यांचे म्हणजे जगातले सर्वोत्तम जगातले जॅकेट किंवा सर्वोत्तम त्यांचं म्हणणं आहे की आणि ही ती परिस्थिती आज आपण त्यांनी ते achieve जेवणाचे वांदे असताना माणूस राहायची सोय नाही. अशा आज आपली सुविधा आहे मोठी, आपल्याला जगण्याचा आनंद घ्यायचा. असं मी म्हणत नाही त्याला मला तरी आधार नाही असा कुठलाही सल्ला की जो फक्त पुस्तकाचा अभ्यास करा, जगा. परंतु आता हे लक्षात ठेवा की तुमच्या आयुष्यामध्ये प्रत्येक गोष्ट झाड वाढताना मोठं झाल्यानंतर त्याचं थोडं मोठं झालं तर फुलं आल्यानंतर फळ येते. तुमचा आणि पुरुष किंवा कोणी असेल, इथं काम करण्याचा टप्पा आहे. या टप्प्यावर फक्त आणि फक्त अभ्यास केला चांगला तर तुमच्या आयुष्यामध्ये चांगलं, तुमच्या आयुष्यात चांगलं नाही. तुम्हाला चांगलं मिळू शकेल. एक मुलगी आहे जी काही शिकली नाही, तिला काय नवरा मिळेल? कलेक्टर नवरा मिळेल का? का? जास्त मिळेल. आपण त्याबरोबर विचार करतो ना आणि समोरच्या त्या बरोबरची मुलगी आहे. तुमचं शिक्षण त्या दर्जाची त्या दर्जाची अपेक्षा करू. तुम्ही आपल्या आजूबाजूला जर बघितलं तर एखादी मुलगी जर डॉक्टर झाली, तर तिला बरोबर आहे? एखादी मुलगी जर काय शिकतात, ते नाव असतात. किंवा ते एका कंपनीमध्ये काम करत असतील, शिकत असतील किंवा कोणाचं काय, ऑटोमॅटिकली तो नाती जाता लग्न करतात. मग त्या बरोबरीचा माणूस त्या शोधत लागला. पर्याय या अभ्यास करणे ती संधी नाही घालवणे. आता आपण प्रेशर करून कुठल्या शिकणं होत नाही, तुमच्या आयुष्यात मोठे येणार असंही नाही शक्यता दोन तीन झाले आणि मग अभ्यासाला लागेल असं होतं का? खूप लग्न झाल्यामुळे नंतर अभ्यासाने झाले पाहिजे, परंतु त्याच्या खूप कमी. आपल्याला काय तुमचं आहे हे माहिती आहे ना, टाइम आहे तुमच्या स्वतःशी करायचं आणि स्वतःला सेट करायचं करिअर असलं पाहिजे. नंतर तुम्हाला choice आहे, काय करायचं, काय करायचं त्याची तयारी शिक्षण त्या हिशोबाने तुमचं आयुष्य किती सुंदर आहे.